नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. Love you Jamie, miss you Jamie अशा आशयाचे फलक व घोषणा क्रिकेटची पंढरी समजल्या जाणाऱ्या लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडवर परवा पाहायला मिळाले. कारणही तसंच होतं. जेम्स अंडर्सन या वेगवान गोलंदाजा इंग्लंडच्या गोलंदाजाने क्रिकेटला अलविदा केला. ज्या मैदानावरून एकवीस वर्षापूर्वी आपल्या क्रिकेटची सुरुवात केली होती त्याच मैदानावर आज जेम्स अँडर्सन याने कारकिर्दीतला शेवटचा सामना खेळला. दोन दशकं आपल्या गोलंदाजीने चांगल्या फलंदाजांना घाम फोडणारा हा गोलंदाज आपल्या वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी क्रिकेटमधून निवृत्त झाला. संपूर्ण आयुष्य झगमगाटापासून लांब राहिलेला हा खेळाडू दोन हजार नऊ नंतर इंग्लंडसाठी एकही टी ट्वेंटी सामना खेळलेला नाही व दोन हजार पंधरा नंतर एकही एकदिवसीय सामना खेळला नाही. याने आपली संपूर्ण कारकीर्द ही कसोटी क्रिकेटवर लक्ष केंद्रित केलं. आपल्या गोलंदाजीने कित्येक चाहते निर्माण करणारा हा खेळाडू नव्या टेक्निक, ग्राउंडचा वापर, वातावरणाचा वापर या सर्व तंत्र वापरून त्याने आपली गोलंदाजी अधिकच विकसित केली. त्याच्या कारकिर्दीकडे पाहताना असं लक्षात येतं की एकशे अठ्ठ्याऐंशी कसोटी सामने खेळून जवळजवळ सातशे चार विकेट त्याने घेतल्या व एकशे चौऱ्याण्णव एकदिवसीय सामने खेळून दोनशे एकोणसत्तर विकेट त्याने घेतल्या. एका गोलंदाजाचं आयुष्य हे दुखापतींना ग्रासलेलं असतं, पण सुदैवाने जेम्सला कोणतीही दुखापत त्याच्या कारकिर्दीमध्ये मोठी झाली नाही. तो खेळत राहिला, छोट्या मोठ्या दुखापती झाल्या, पण त्याच्या कारकिर्दीवर परिणाम करेल अशी कोणतीही दुखापत झाली नाही. मैदानावर शांत व संयमी असणारा हा खेळाडू आपल्या कारकिर्दीच्या शेवटपर्यंत तसाच राहिला. कधीही तो आक्रमक झाल्याचं पाहण्यात आलं नाही. आपल्या प्रदीर्घ एकवीस वर्षाच्या कारकिर्दीनंतर या क्रिकेटच्या अवलियाने क्रिकेटला अलविदा केला. लॉर्डचे ग्राउंड, जिथं ज्याला क्रिकेटची पंढरी म्हणून संबोधलं जातं, त्या ग्राउंडवर त्याला वेस्ट इंडिज आणि इंग्लंड या दोन्ही संघांनी गार्ड ऑफ ऑनर देऊन त्याचा सन्मान केला. आपल्या गोलंदाजीने कित्येक सामने जिंकून देणारा हा खेळाडू गोलंदाजीच्या जोरावर सामन्याचे चित्र पालटले. कितीतरी कसोटीमध्ये त्यानं हा पराक्रम केलेला आहे. सातशे चार विकेट घेणं हा खूप मोठा पराक्रम त्याने केलेला आहे. कसोटी क्रिकेटमध्ये स्पिनर वळ वगळता एवढ्या जास्त विकेट फास्ट बॉलरला कधीही भेटलेल्या नाहीत. वेगवान गोलंदाजांचं टार्गेट हे चारशे ते पाचशेच्या आसपासचं असतं, पण ह्यानं सातशे विकेट घेऊन दाखवल्या. ही त्याच्या जीवनातली अचंबित करणारा प्रवास आपण म्हणू शकतो. काही थोडेच गोलंदाज असतील ज्यांच्या सातशे विकेट झालेले आहेत, त्यातला हा एक म्हणजे james anderson. ज्या cricket मैदानावरून त्यानं कारकिर्दीची सुरुवात केली त्याच cricket ग्राउंडवर त्याला शेवटचा सामनाही खेळावा लागला. म्हणजे हा त्यांच्या जीवनातील खूप आनंदाचा क्षण असावा. कॉमेंट्रीमध्ये त्याचा एकेकाळचा सहकारी स्टुअर्ट ब्रॉड हाही कॉमेंट्री करत होता. भरगच्च भरलेलं मैदान, कुटुंबातील सदस्य, मित्रवर्ग, सगळे सोयरे हे सर्व त्याची शेवटची कसोटी पाहण्यासाठी मैदानावर हजर होते. लॉर्ड्सच्या बाल्कनीमधून त्याला पाहण्यासाठी क्रिकेटचं जे ड्रेसिंग रूम आहे तिथूनही त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अशाच या क्रिकेट अवलियाला सलाम, त्याच्या कारकिर्दीला सलाम. धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.